मंडळी नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मेंढपाळ म्हटलं की त्याच्या वाट्याला आयुष्यभर हा नेहमीच संघर्ष आलेला असतो आणि चाऱ्यासाठी त्यांना भटकंती करावी लागते. आपला मुलूक सोडून मुलकात जावं लागतं. वीज, वारा, पाऊस, वादळं या संकटांना सामोरं जाऊन आपल्या परिस्थितीशी त्यांना झगडावं लागतं. आज आपण या मादळमुठी गावामध्ये आहोत आणि या माळावरती जे परतीचा प्रवास करणारे मेंढपाळ बांधव आहेत त्यांचा हा जो संसार आहे तो उघड्यावरती आहे. मेंढपाळांच्या अनेक समस्या आहेत. या समस्याला शासन दरबारी अजून न्याय मिळत नाही. की लांडग्यांच्या हल्ल्यामध्ये मेंढ्यांचे अनेक मृत्यू होत आहेत. अनेक कळपच्या कळप, खांडवच्या खांडवं हे उद्ध्वस्त होत आहेत. लांडग्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या मेंढ्यांची भरपाई कोण देणार, असे अनेक प्रश्न मेंढपाळांच्या बाबतीत उपस्थित होतात. आणि या मेंढपाळांच्या समस्या मांडण्यासाठी या धनगर समाजाचे नेते मूक घेऊन बसले. या विधान भवनामध्ये या मेंढपाळांचा आवाज आज कोणीही उठवायला तयार नाही. या भोळ्या बाबड्या समाजाचं हा जो संसार पाहतोय आपण, हा उघड्यावरचा संसार आहे. या माता माऊली यांना अजून गॅसची ओळख नाही. ह्या भिजलेल्या पावसामध्ये चूल कशी पेटवायची, जळान काटू कुठनं गोळा करायचं, अशा अनेक साऱ्या समस्या असतानाही चार दामटं थापल्याशिवाय त्यांना पोटाची खळगी भरता येत नाही. कधी कधी जास्त पाऊस असेल, चिखल असेल, अशा चिखलामध्ये हे वास्तव्य करतात. यावेळी चूल पेटत असेल का? मग चूल नाही पेटली तर खायचं काय? अशा अनेक साऱ्या समस्या आहेत. या समस्येला तोंड देत हा मेंढपाळ बांधव आपलं रोजचं जे जीवन आहे तो जगतोय. तर आपल्यासोबत या मेंढपाळ भगिनी आहेत की जेणेकरून हा जो संसार थाटलाय हा उघड्यावरचा संसार आहे. या संसाराचा गाडा आहे त्या नेहमीच चालू आहेत. आज एका ठिकाणी, उद्या दुसऱ्या ठिकाणी, असा हा संसाराचा गाडा आहे तो पुढे ढकलण्यात या मेंढपाळ भगिनीचाही मोठा वाटा आहे. मावशी नमस्कार. नमस्कार. किती दिवस झाले इथं मुक्कामी?
कालच आलोय.
काल आला. कुठल्या कुठल्या मुलकाला होता?
आम्ही कराडपासून आलोय.
कराड. गाव कोणतं तुमचं?
निंबोडे, अनुसडे.
अनुसवाडीचं आहे. बरं, आता ही सगळं पाऊस, वारा, ऊन कसं संकटाचा सामना करतात?
असंच की जो दिवस येईल तो पाऊस म्हणायचं नाही, वारा म्हणायचं नाही, ऊन म्हणायचं नाही, आम्ही असंच संकटाला तोंड देतो.
काय मुलाबाळांचं शिक्षण होतं का?
आता काय करणार, मुलं बाळा तर काय घेऊन संघ येऊ शकत नाही. जरी आली तरी आपल्या मुलांना शिक्षण द्यावं आपली अपेक्षा आहे. मग आपल्या अपेक्षा ह्या आपल्या घरी ठेवूनच करावं लागतात. मुलं बाळं आपली घरी ठेवावं लागतात.
कितवीला आहे ती मुलं?
मुलगा एक 12वीला आहे, एक 9वीला आहे, दोन मुलं आहेत.
बर.
हे असं रोजच चालू आहे?
रोजच चालू.
आता एवढ्या जो उघड्यावर सगळं चाललंय, लय पाऊस असेल तर कसं करता तुम्ही?
आम्ही जेवणच बनवत नाही. काही नाही नाही जरी पाऊस आला, सकाळचं जेवण बनवून घेतो. जर समजा नाही आम्हाला चूल पेटवायची होत नाही तर आम्ही आपलं काहीतरी बिस्किट वगैरे काहीतरी दुकानातून आणून खातो.
मग समजा तुम्हाला गावाकडे संपर्क साधायचा असेल, मोबाईल आहे का तुमच्याकडे?
हो, मोबाईल.
आहे. चार्जिंग वगैरे कुठं करता आता या माळाला लाईट शेतकऱ्याच्या.
शेतकऱ्याच्यात करतो. हं.
कसं शेतकऱ्याच्या एखाद्याच्या वाडा बसवला तर शेतकरी तसा प्रतिसाद देतात का, समजून घेतात का?
देतात की. हो, देतात.
समजा बांधा आंदाला एखादं करडू कुकरू मेंढरू गेलं शिरलं तर काय शेतकरी काय करतात, मारहाण वगैरे करतात का?
कोण एखादा रागाला आला तर मारतो, एखादा नाही चांगला समजूतदार असला तर आपलं जावं म्हणून सांगतो. तसं काय म्हणजे प्रत्येक शेतकरी असा असा काय नाही की बाबा प्रत्येक शेतकरी असा मारतो असं काही नाही.
रानं खातवायला एक कसं काय शेतकरी काय देतात का?
खालच्या भागाला जास्त पैसे देतात, इकडे आलं की नाही पोटाला देत नाहीत, आपलं असंच बसत जात.
अशीच बसवायची.
हं.
आता चारा तर आहे का? तुम्ही आता घराकडे चाललाय?
हा, आता पाऊस झालाय, या वर्षी पाऊस जास्त झाला म्हणून घरात निघालो. हा.
तर मंडळी, या मावशी होत्या, त्यांनी आपली जी खतखत आहे ती व्यक्त करून दाखवली की ऊन वारा पाऊस असला तरी सुद्धा आम्हाला चार दामटं थापून पोटाची खळगी भरायचीच असतात. हे नेहमीच आहे, हे आमच्या पाचवीलाच पुजलेलं आहे. तर आपण दुसऱ्या मावशी आहेत, आपण त्यांच्याशी पण संवाद साधणार आहोत. कुणी निघाला आता? हा, कुठलं गाव?
अनुसवाडी.
अनुसवाडी जाईल.
हा.
कवा इथं रात्री मुक्कामाला?
रात्री पावसात आलो आम्ही.
वरत कुणीकडे गेलता?
कराड.
कराडवर ना आलाय. आहे का आता मेंढरासनी काय करायला हे?
काय वाटाणे चोपत आणलं की पावसात.
बर.
रात्री पाऊस होता, रात्री पावसात इथं उभ्या पावसात भिजत आलो.
बर.
पाणी गळत अंगात. रात्री काय असं झोपलो आपलं उपाशीच होतं ते शिळं कालवण इटकं फिटकं खाल्लं आणि झोपलो गप पावसात. आता पाणी नव्हतं काय नव्हतं, तसंच झोपलो आपलं गप.
कांबरायला हातरायला नसताना सुद्धा.
भिजलं पावसातच अशी गोडी होती. आता ही काय वाळू घातली ती अशी, तसंच झोपलो.
हा.
आता काय करायचं, कुठं जायचं? मालक तरी ते कामरून देते ते आपल्याला, या अर्धा आहे का द्यायला त्याने तरी?
नाही.
तसंच घेऊन पडलो आपलं.
ती जळण काटू कसं गोळा केलं, चूल कशी पेटवली?
हे आता चूल पेटवली. आता काय करायचं, काय हिरवं काय काचं काय खायचं आपलं, तसंच कुणाला सांगायचं, आपलं हाय जगायचं ते जगायचं.
दिवसभर तुम्ही हे सगळं बघायचं, मागचा राडा आणि रातचा पहारा देता का नाही?
राडा आता बघायचं. रात्र पारा नाही देणार तर हाय ही आपली काढून नेते. रात्रभर जागायचं.
कशा कशाच भ्याय?
लांडग्याचं आहे, चोरट्याचं आहे, सगळं कशा कशाचं, कुत्र्या मांजराचं आहे, काढून नेते. सारखी जागत राहावं लागते बॅटऱ्या घेऊन.
मुलं काय करते तुमची?
मुलं काय आहे, त्याच्या 5-7 मुली आहेत त्या. एक मुलगा आहे बारका, ती इस्लामपूरला शाळेला गाठलाय.
कितवीला आहे?
6वीला.
सात मुले आहेत, अजून दोन लग्नाचे आहेत, पाच जणीची लग्न केले ते.
कशी आता एवढं मेंढपाळ व्यवसाय, गरिबीतनं तुम्ही संघर्ष करताय?
आता काय करायचं, नाही करायचं तर केलं पाहिजेच की.
मुलींची लग्न लावली? काय कर्ज बिर्ज उचललं होतं का?
केली की. आता काय कर्ज काय उचलायचं, असं काय करायचं? कोण गरीबाला कर्ज तर देतंय का? मोठ्या लोकांनी देते तसं आपल्याला कर्ज देत नाही ते गरीबाला. असंच आपलं करत जायचं डिगी डिगी.
शासन दरबारी तुमची दखल घेण्यासाठी काय विनंती कराल शासनाला? तुमच्या काय मागणी आहेत शासनाकडे?
मस्त मागितलं तर काय आपल्याला शासनात देत नाही ते हो.
मिळत नाही.
नाही मिळत. मागितलं तर देत नाही ती. आपण आपले हे मेंढ्याच्या जीवावरच आपलं जगायचं आहे.
तर मंडळी, या मेंढपाळ बांधवांचे प्रश्न आहेत की मेंढीला विमा मिळाला पाहिजे आणि भटकंती करत असताना समजा वादळी वारा, पाऊस यामध्ये समजा चुकून मेंढपाळांचा मृत्यू झाला तर या मेंढपाळ कुटुंबियांना विमा संरक्षण मिळालं पाहिजे. या लांडग्यापासून किंवा वन्य प्राणी, हिंस्र प्राण्यापासून संरक्षण करण्यासाठी मेंढपाळांची अनेक दिवसापासूनची बंदूक परवान्याची मागणी होती. अशा अनेक साऱ्या मागण्या आहेत. हे मेंढपाळ बांधव आहेत, परंतु या मेंढपाळ बांधवांच्या मागण्याला यश मिळत नाही आणि या मेंढपाळांचा आवाज बुलंद करण्यासाठी कोणीही पुढं येत नाही.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.